अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा निंबी मालोकार येथे सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन निंबी मालोकारचे सरपंच अजय इंगोले यांच्या हस्ते करण्यात आले, तर शाळा सुधार समितीचे अध्यक्ष पद्मा शेगोगार शेगोकार ह्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजवंदनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतामुळे संपूर्ण परिसर भारावून गेला. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटिका आणि वक्तृत्वाच्या माध्यमातून उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रमात क्रीडा क्षेत्रात जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना वह्या आणि इतर शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. गावकऱ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांच्या प्रशासनाला दाद दिली. कार्यक्रमाचे आयोजन शाळा प्रशासन, शिक्षक आणि पालकांच्या सहकार्याने अतिशय सुंदररित्या करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता नागेश राऊत, निंबी मालोकार.